नमस्कार, Bhakti aradhan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुंदर असा तुकाराम महाराजांचा अभंग सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.
तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी. फुटकाच वीणा त्याला दोन तारा, फुटकाच वीणा त्याला दोन तारा, घाली एर झारा पंढरीशी, घाली एर झारा पंढरीशी. तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी. माझे माय बापे बरे नाही केले, माझे माय बापे बरे नाही केले, पदरी भिकाऱ्याच्या बांधिले, पदरी भिकाऱ्याच्या बांधिले. तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी. माझ्या चौघी बहिणी नांदती सुखाने, माझ्या चौघी बहिणी नांदती सुखाने, माझी कर्मरेषा ऐसी कैसी, माझी कर्मरेषा ऐसी कैसी. तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी. तुका म्हणे कांते ऐसे न बोलावे, तुका म्हणे कांते ऐसे न बोलावे, शरण जावे विठ्ठलासी, शरण जावे विठ्ठलासी. तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी, स्वामी माझा जातो जातो पंढरीशी.